जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येते थेट विधानसभा आणि विधान परिषद भवनातून. उद्धव ठाकरेंना सोडणाऱ्या या नेत्याचा चक्क भाजपानेच गेम केलाय. ठाकरेंना सोबत घेऊन उद्धव ठाकरेंशी गद्दारी करणाऱ्या या आमदाराचा गेम कशा प्रकारे झाला आहे आणि शिंदेंना सुद्धा यातून मोठा धक्का बसलेला आहे. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर राज्याच्या राजकारणातून महत्त्वाची बातमी अशी आहे की गेल्या एक ते दीड वर्षामध्ये ठाकरेंना अनेक आमदार सोडून गेले. त्यामध्ये स्वतःचं काही अस्तित्व नसताना सुद्धा ठाकरेंनी अनेक मोठ्या जबाबदाऱ्या दिल्या होत्या. मात्र तरीसुद्धा ठाकरेंशी गद्दारी करून शिंदेंशी हातमिळवणी केली. त्यामध्ये विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांना मोठा धक्का भाजपाने दिलेला आहे. पर्यायाने शिंदेंना धक्का देण्याच्या तयारीत असलेली भाजपाने ठाकरेंच्या आमदारांना सोबत घेऊन आता विधान परिषद सभापतीपदी राम शिंदे यांची निवड जवळपास निश्चित केलेली आहे. त्यामध्येच नीलम गोऱ्हेंना शिंदेंनी आश्वासन दिलं होतं की विधान परिषदेच्या सभापतीपदी तुमची निवड होईल आणि त्यामुळेच त्यांनी ठाकरेंना सोडून पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. मात्र स्वतःचं काही अस्तित्व नसताना सुद्धा अनेक वेळा विधान परिषद असेल किंवा उपसभापती पदीसुद्धा ठाकरेंनीच नीलम गोऱ्हे यांची निवड केली होती. मात्र त्यांच्याशी गद्दारी करून त्या शिंदेंकडे आल्या आणि आता त्यांना भाजपाने सुद्धा दगा देत त्यांच्या जागी सभापतीपदी राम शिंदे यांची निवड केल्याने आता त्यांना मोठा धक्का बसलेला दिसत आहे. त्यामुळे पर्यायाने नीलम गोऱ्हे यांचा पत्ता कट होऊन राम शिंदे हे सभापतीपदी आज यांची निवड होईल व भाजपाने या प्रकारे ठाकरेंच्या आमदारांना सोबत घेऊन शिंदेंचा आणि नीलम गोऱ्हेंचा पत्ता कट केलेला आणि राजकीय गेम केलेला दिसत आहे. त्यामुळे येत्या काळात जसं की गेल्या वेळी शिंदे यांचे अनेक आमदार तानाजी सावंत असतील, दीपक केसरकर असतील किंवा नरेंद्र भोंडेकर आणि अजून काही आमदार मंत्रिपदामुळे नाराज असताना त्यांचा गेम झालाच. शिवाय त्यांचे जुने सहकारी विजय शिवतारे हे सुद्धा नाराज झाले होते. परंतु भाजपाने आपल्याकडील काही महत्त्वाची खातीसुद्धा स्वतःकडेच ठेवली आहेत आणि शिंदेंना जी कमी महत्त्वाची खाती दिल्याने शिंदेंचा आता हळूहळू राजकीय गेम करण्याचं भाजपाने ठरवलेलं दिसत आहे. अजित पवार यांना सोबत घेऊन सत्ता तर टिकवता येईल, परंतु शिंदेंनी ज्या प्रकारे गेल्या अडीच वर्षात राजकारण करून भाजपा आमदारांना निधी दिला नव्हता त्याचासुद्धा भाजपा असा वचपा काढणार आहे आणि पर्यायाने त्याची सुरुवातच नीलम गोऱ्हे यांना उपसभापतीपदीसुद्धा ठेवणार नाहीत अशी चर्चा राजकीय मंडळीकडून व्यक्त केलेली दिसत आहे. त्यामुळे नीलम गोऱ्हे यांना आता पश्चातापाशिवाय काहीच राहणार नाही असं दिसतं. ठाकरेंनी सर्वस्व देऊन सुद्धा शिंदेंकडे जाण्याचा निर्णय हा चुकीचा होता असंच त्यांना सध्या वाटत असेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, नीलम गोऱ्हे यांचा राजकीय गेम भाजपाने केलेला आहे का?
भाजपाने.
तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा.